रव्याचे लाडू एक महिनाभर टिकणारे, मऊसूत, एकदम छान. किती मेजरमेंट घेतलं आहे, कशा प्रकारे केले आहे ते आपण रेसिपी बघूया. खूपच छान मऊसूत झालेले आहेत. चला तर आपण रेसिपी बघूया याची.
जय श्रीकृष्ण. आज आपण इथे रव्याचे लाडू करत आहोत. त्यासाठी दोन वाट्या रवा घेतला आहे, दीड वाटी ते तूप जे घेतलं आहे ना तीच वाटी मेजरमेंटला घेतली आहे. तर दोन वाट्या रवा, दीड वाटी पिठी साखर, तसेच अर्ध्यापेक्षा जास्त तूप घेतलं आहे त्याच वाटीने, काजू, बदाम आणि किसमिस आणि वेलची पावडर हे साहित्य घेतलेलं आहे. इथं मी आता तूप गरम करायला ठेवलं आहे, जसं लागेल त्याप्रमाणे आपण यूज करणार. रवा टाकून घेतला आहे. मंद आचेवर लालसर होईपर्यंत रवा भाजायचा. रवा छान भाजला ना की लाडूला टेस्ट चांगली येते. मी पूर्ण तुपाचा वापर केलेला आहे इथे, राहिलेलं ते पण टाकलं आहे. आणि परत अजून थोडंसं लाल होईपर्यंत छान भाजून घेत आहे. आता जवळजवळ भाजलाच आहे. आता त्याच्यामध्ये मी काजू आणि बदामाचे पण तुकडे टाकले, कारण ते पण थोडेसे क्रिस्पी होतील. झालं आहे भाजून. पूर्ण दीड वाटी साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये, पिठी साखर मिक्स करून घ्यायचं छान. त्याच्या गुठळ्या असतात ना साखरेच्या, थोड्याशा अशा दाबून कलत्याने नरम करून घ्यायच्या. किसमिस, वेलची पावडर पण टाकली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता छान भाजून झालं आहे आणि मिक्स पण करून घेतले. त्याच्यामध्ये गरम दूध आहे. गरम दूध कमीत कमी अर्धी वाटी तरी लागेल बघा, एवढं टाकलं आहे. त्यामुळे लाडू आहे ना वळायला पण छान येतात आणि मऊसूत राहतात, चांगले महिनाभर टिकतात. हे दूध जरी टाकलं तरी खराब होत नाही आहेत.
मी नेहमी अशाच पद्धतीने करते लाडू. बघा तू कशी आहे माझी पद्धत. लाईक करा, सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ पाहत राहत जा. थोडा वेळ दूध टाकून झाकून ठेवलं होतं. आता हाताला भाजणार नाही एवढं गरम आहे. आता लाडू बांधायला घेत आहे. छान बांधला जातोय एकदम व्यवस्थित. अशा प्रकारे झटपट होतात, जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. मंद आचेवर भाजल्यामुळे थोडा वेळ लागतो. सगळे बांधून झाले आहेत लाडू. जवळजवळ सोळा सतरा लाडू झालेत. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.